नमस्कार मंडळी, सोन्याचे भाव अविरतपणे वाढतच आहेत. आज चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्राम भाव अठ्ठ्याण्णव हजाराच्या वर गेला आहे आणि लाखापर्यंत पोहोचायची वेळ झाली आहे. या दरवाढीने अनेक गृहिणींची चिंता वाढवली असली तरी एक मध्यमवर्गीय जोडप्याची गोष्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. सोनं आता केवळ दागिन्यांपुरतं अमर्यादित नाही, तर ते भविष्य घडवू शकतं, असं म्हणणारी ही गोष्ट आहे पुण्यात राहणाऱ्या दीपाली सतीश कुलकर्णी यांची. दोन हजार एकोणीसला छोट्याशा निर्णयाची सुरुवात झाली आणि त्याचं वटवृक्ष कसं झालं ही सगळी घडामोड आपल्याला आज पाहायची आहे. दीपाली आणि सतीश दोघेही शिक्षक. त्यांचं एकत्रित मासिक उत्पन्न साठ हजार. शिक्षकी पेशेतून फारशी बचत होत नव्हती. मात्र दीपालीला एक सवय होती, प्रत्येक महिन्याच्या शेवटी हजार दोन हजार वाचून सोन्याची छोटीशी नाणी खरेदी करायची. सुरुवातीला सतीशने थोडी टर उडवायला सुरुवात केली. हे काय गुंतवणूक म्हणशील आणि असं हजार दोन हजार वाढून किंवा वाचून काय होत नसतं, असं लाखानं वाचवायला पाहिजे आणि आपल्या नशिबात ते नाहीये. दीपाली सगळ्या गोष्टी मनाशी लावून घ्यायची नाही. तिला वाटायचं थेंब थेंब तळे साच, तर सातत्य असलं पाहिजे. हा कानमंत्र दीपालीने जोपासला होता. तीन वर्षात त्यांनी तब्बल सोळा छोटी नाणी आणि पाच जोड्या कानातल्या गुंतवणूक केली होती. सतीशला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेस त्यांच्या गुंतवणुकीची किंमत सुमारे एक पॉईंट दोन लाखावर पोहोचली होती. त्याच काळात सतीशच्या आईच्या उपचारासाठी अचानक एक लाखाची गरज भासली. बँकांकडून लोन मिळणं कठीण होत गेलं. सतीशला माहीतच नव्हतं आपल्या बायकोनं एवढं काही करून ठेवलं आहे. तेव्हा दीपालीने न थांबता तात्काळ दहा ग्राम सोनं मोडून दिलं. ही खरी वेळ आली गुंतवणुकीची फळ खायची. हे सगळं पाहता सतीशचे डोळे विस्फारले आणि सतीश म्हटला की हे तुझं आहे, माझं नाहीये. ज्यावेळेस मी तुझी टर उडवली त्यावेळेस मला लक्षात नव्हतं की थेंब थेंब तळ साचतील. आज दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा सोन्याचा दर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हजारवर पोहोचला तेव्हा दीपाली आणि सतीशच्या घरात तब्बल साडेचार लाखाच्या जास्त सोन्याचे किमतीचे दागिने साचवलेले आहेत, फक्त तेही महिना हजार दोन हजार बचत करून. यानंतर मात्र सतीशला दीपालीची भन्नाट आयडिया खूप आवडली. पण सतीशला हे लक्षात नव्हतं की मी पण असं जर करू शकलो असतो तर आज दीपालीसोबतच माझंही काही ना काही गुंतवणूक झाली असती. आणि सतीशने टर उडवल्यामुळे दीपालीने राग न मानता आपलं सातत्य कायम ठेवलं. त्यांच्या मुलीचा शिक्षणासाठीचा पहिला हप्ताही सोन्याची मुदत ठेवीवरूनच भरला. दीपाली म्हणते, लोक सोनं दागिन्यांसाठी घेतात, तर मी तसं करत नाही. मी भविष्यासाठी घेतलं. वाढणारा दर बघून आता आम्ही अजून शंभर वेळा खुश होतो, कारण मी त्यावेळेस घेतलेलं सोनं आता दुप्पट होत असतं.
हीच खरी वेळ असते मित्रांनो, प्रॅक्टिकल आणि इमोशनल गोष्टी व्यवस्थित साधायची. वाचकांसाठी एक शिकवण आहे मित्रांनो यातून, सोनं ही केवळ सजावटीची गोष्ट नसून ती काळाची साथ देणारी गोष्ट आहे. दरवर्षी एक छोटी गुंतवणूक पाच वर्षात मोठं भर देऊ शकते. सोन्याच्या दरवाढीचा फायदा घ्यायचा असेल तर फक्त पाहत न बसता छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायला हवी. आपण प्रत्येक वेळेस विचार करतो, अरे बाप, सोनं एवढं महाग, आपण कसं घेऊ शकू? पण नाही, आपण हजार दोन हजाराच्या किमतीने ही सुरुवात करू शकतो की, मात्र त्यासाठी जिद्द हवी. एकदम काहीच भेटत नसतं मित्रांनो. माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, एकदम काहीही घ्यायला जाऊ नका. एकदम काहीच भेटत नसतं. गुंतवणूक ही थोडी थोडी झाली पाहिजे, ज्यामुळेच आपल्याला माहीत पाहिजे की एका शेवटच्या टप्प्यापर्यंत काय साध्य होतं ते. सोन्याच्या दरवाढीचा फायदा घ्यायचा असेल तर फक्त पाहत न बसता छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. छोट्या सोन्याच्या वस्तूपासून सुरुवातीला गुंतवणूक करायचा प्रयत्न करा. आजकाल मार्केटमध्ये ऑनलाईनसुद्धा सोनं खरीदता येतं आणि गुंतवणूक करता येते. मात्र हे सोनं तुम्हाला किती फायद्याचं ठरतं यावरून समजतं. सोन्याचा भाव वाढता फक्त बातमी न राहता आपल्या आर्थिक नियोजनाचं भांडवलही ठरू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे दीपाली आणि सतीश. सोनं केवळ दागिन्यांपुरतं मर्यादित ठेवणाऱ्यांनी आता सोनं गुंतवणूक म्हणून वापरायचं का याचा विचार नक्कीच करायला पाहिजे माझ्या बहिणींनी. दीपालीचा संदेश सर्व बहिणींना काही ना काही शिकवून जातो. एक वेळ मोठी गोष्ट घ्यायला गेलं तर तेवढं बजेट नसतं, पण हेच जर कानाडोळ्या मागून अशा छोट्या छोट्या गोष्टी करत गेलो तर एक वेळ मात्र घडा एवढा भरेल की आपल्याला तो आयुष्यभर पुरेल. मात्र यासाठी पाहिजे असते एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे सातत्य आणि यासोबतच जिद्द. ज्याच्याकडे सातत्य आणि जिद्द आहे तो याच्यावरच मात करून मोठा होतो. आता आपण एकदम तर सोनं घेऊ शकत नाहीत, मात्र छोटी छोटी बचत नक्कीच करू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.